मित्रांनो, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे पुण्याजवळील अशा एक ठिकाणी जिथे निसर्ग आणि श्रद्धा दोन्ही एकत्र नांदतात. हे ठिकाण आहे मुळशी तालुक्यातील रिहे गावातलं श्री वरदायिनी माता मंदिर. गावात शिरता चारही बाजूनी डोंगराची हिरवी चादर आपलं स्वागत करते. शांत वातावरण, पाखरांचा किलबिलाट आणि थंडगार वारा, असं वाटतं जणू आई वरदायिनी स्वतः आपल्या दर्शनासाठी बोलवते. मंदिराच्या आसपास एक सुंदर पाण्याचा ओढा वाहतो. पाण्याचा पारदर्शक प्रवाह, त्यावर एक छोटासा पण भक्कम वॉकिंग पूल. त्या पुलावरून जेव्हा आपण मंदिराकडे पाहतो ना, ते दृश्य खरंच रोमांचक आहे. मंदिरात प्रवेश केला की देवीची सुंदर मूर्ती दिसते. पूर्ण परिसर स्वच्छ, सुंदर आणि शांततेने भरलेला आहे. तिथे एक छोटंसं गार्डन पण आहे, रंगीबेरंगी फुलांनी सजलेलं. इथल्या वातावरणात एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. जणू प्रत्येक झाड, प्रत्येक वाऱ्याचा झोत वरदायिनी माता की जय असं म्हणतो. इथे गेल्यावर मनातील निगेटिव्ह एनर्जी नाहीशी होते. जर तुम्हाला कधी पुण्याजवळ एखादा शांत, निसर्गरम्य आणि भक्तिमय ठिकाण पाहायचं असेल तर एकदा तरी रिहे गावातील वरदायिनी माता मंदिराला नक्की भेट द्या, कारण इथे केवळ दर्शन नाहीच तर आत्म्याला शांती मिळते. ज्यावेळेस तुम्ही मेन गाभाऱ्यात प्रवेश करता त्यावेळेस तुम्हाला एक छोटासा दरवाजा लागतो. तो दरवाजा इतका छोटा आहे की त्यामध्ये तुम्हाला वाकून जावे लागते आतमध्ये. त्या गाभाऱ्याला नतमस्तक होऊन जेव्हा तुम्ही मंदिरात प्रवेश करता त्यावेळेस तुम्हाला एक मोठा आणि भव्य असा दगड दिसतो. त्या दगडाच्या पायथ्याशी तुम्हाला दोन देवींच्या मूर्त्या दिसतात. त्या देवींच्या मूर्त्या दगडामध्ये, ॲक्च्युली ह्या दगडामध्ये देवींच्या मूर्त्या आहे. खूप सुंदर आणि पॉझिटिव्ह एनर्जी देणाऱ्या ह्या मूर्त्या आहे. हा आहे मंदिराचा गाभारा. तुम्ही पाहू शकता किती छोटासा गाभारा आहे, पण त्यामधील एनर्जी इतकी मोठी आहे की तुम्हाला आतमध्ये गेल्यानंतर तुमच्या अंगातला निगेटिव्ह विचार पूर्ण नाहीसा होतो आणि पूर्णपणे तुम्ही पॉझिटिव्ह विचार करू लागता. आणि हो मित्रांनो, अशीच अजूनही निसर्ग आणि श्रद्धेने नटलेले ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.